नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेनेचा एक खासदार अजून वाढणार, उद्धव ठाकरे यांना मोठा दिलासा तर शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. एकनाथ शिंदे यांच्या सातपैकी एक खासदाराचा पराजय निश्चित. नेमकं झाले काय ते सविस्तर आपण बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणाला मोठी कलाटणी देणारी महत्त्वाची बातमी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिलासा देणारी बातमी. काही महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये मुंबई उत्तर पश्चिममधून रवींद्र वायकर हे शिंदे गटाचे खासदार विजयी झाले होते. ते अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाले होते, परंतु त्यांच्या अगोदर अमोल कीर्तीकर यांना विजयी घोषित केले होते आणि काही तासांनी रवींद्र वायकरांना विजयी घोषित केल्याने अमोल कीर्तीकरांनी हायकोर्टात एक याचिका दाखल केली होती. त्या याचिकेची आता अंतिम सुनावणी आणि अंतिम निकाल काल हायकोर्टाने राखून ठेवलेला आहे आणि यात रवींद्र वायकर यांचा पराभव निश्चित मानला जातो आहे. त्यावेळचे सर्व C C T V footage असेल किंवा ज्या ई व्ही एममध्ये जी मतमोजणी झाली होती ते सर्व पुरावे अमोल कीर्तीकरांनी दिले होते. त्यामुळे रवींद्र वायकर यांचा पराभव हा निश्चित मानला जातोय. त्यामुळे या राखून ठेवलेल्या निकालामध्ये रवींद्र वायकर हे अपात्र ठरतील अशी शक्यता जास्त आहे आणि अमोल कीर्तीकर यांचा विजय निश्चित झाल्याने उद्धव ठाकरे यांचा पुन्हा एकदा एक तरुण खासदार लोकसभेत जाणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लोकसभेत अमोल कीर्तीकर हे जावेत का आणि रवींद्र वायकर हे अपात्र व्हावेत का? तुम्हाला काय वाटतं, तुमचं प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजून बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.